नमस्कार. मनोरम कविता, कविता संग्रह, श्रीकांत मोरे. या कविता संग्रहातील 27वी कविता आहे, धर्म म्हणजे काय? वाऱ्याला माहीत नाही त्याचा धर्म काय आहे. वाऱ्याला माहीत नाही त्याचा धर्म काय आहे. चंद्राला कुठं माहीत आहे त्याचा धर्म काय आहे? चंद्राला कुठं माहीत आहे त्याचा धर्म काय आहे? भास्कराला कुठं माहीत आहे त्याचा धर्म काय आहे? भास्कराला कुठं माहीत आहे त्याचा धर्म काय आहे? पावसाला कुठं माहीत आहे त्याचा धर्म काय आहे? पावसाला कुठं माहीत आहे त्याचा धर्म काय आहे? झाडाला कुठं माहीत आहे त्याचा धर्म काय आहे? झाडाला कुठं माहीत आहे त्याचा धर्म काय आहे? पक्ष्यांना कुठं माहीत आहे त्यांचा धर्म काय आहे? पक्ष्यांना कुठं माहीत आहे त्यांचा धर्म काय आहे? मातीला कुठं माहीत आहे तिचा धर्म काय आहे? मातीला कुठं माहीत आहे तिचा धर्म काय आहे? सरितेला कुठं माहीत आहे तिचा धर्म काय आहे? सरितेला कुठं माहीत आहे तिचा धर्म काय आहे? रक्ताला कुठं माहीत आहे त्याचा धर्म काय आहे? रक्ताला कुठं माहीत आहे त्याचा धर्म काय आहे? मानवा माणुसकीचा धर्म काय आहे? मानवा माणुसकीचा धर्म काय आहे? प्रेमा तुझा रंग तुझा धर्म काय आहे? प्रेमा तुझा रंग तुझा धर्म काय आहे? फुले फुलली तुमचा सुगंध तुमचा धर्म काय आहे? फुले फुलली तुमचा सुगंध तुमचा धर्म काय आहे? हृदया तुझा धर्म काय आहे? हृदया तुझा धर्म काय आहे? भावनांनो तुमचा धर्म काय आहे? भावनांनो तुमचा धर्म काय आहे? धन्यवाद. आपला परिवार, Manorama Parivar.